आजची वात्रटिका आहे गटार गंगा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 2 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. जायची तेवढी पातळी, जायची तेवढी पातळी तळाला जाऊन टेकली आहे. जायची तेवढी पातळी तळाला जाऊन टेकली आहे. त्यांनी आपल्या राजकारणाची गटारगंगा करून टाकली आहे. त्यांनी आपल्या राजकारणाची गटारगंगा करून टाकली आहे. परस्परांच्या हातामध्ये परस्परांची राजकीय मेख आहे. परस्परांच्या हातामध्ये परस्परांची राजकीय मेख आहे. परस्परांच्या अंगावरती रोज नवी नवी चिखल फेक आहे. परस्परांच्या अंगावरती रोज नवी नवी चिखल फेक आहे. रोज नवा धांगड धिंगा आहे. रोज नवा धांगड धिंगा आहे. रोज नवा राजकीय दंगा आहे. रोज नवा धांगड धिंगा आहे. रोज नवा राजकीय दंगा आहे. आपण ज्याला गटार म्हणतो त्यांच्यासाठी ती गंगा आहे. आपण ज्याला गटार म्हणतो त्यांच्यासाठी ती गंगा आहे. त्यांच्यासाठी ती गंगा.